नमस्कार, कृषी वार्ता या बातमीपत्रात आपलं स्वागत. आता पाहूया कृषीविषयक सविस्तर वृत्त. राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियानामुळे देशातलं धान्योत्पादन 42 दशलक्ष टनानं वाढल्याचं केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांनी सांगितलं. कृषीविषयक संसदीय सल्लागार समितीच्या नुकत्याच झालेल्या बैठकीत ते बोलत होते. यावेळी त्यांनी 12व्या पंचवार्षिक योजनेतल्या अन्न सुरक्षा अभियानाच्या उद्दिष्टांवरही प्रकाश टाकला. या अभियानात आता भरडधान्यांचा समावेश करण्यात येणार असून पीक वैविध्यता, काढणीपश्चात व्यवस्थापन तसंच मूल्यवर्धन केलं जाणार आहे. जागतिक पर्यावरण दिन नुकताच साजरा झाला. या निमित्तानं राज्य शासनाच्या पर्यावरण विभाग आणि राज्य प्रदूषण महामंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने मुंबईतल्या यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये पर्यावरणविषयक माहिती प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं.
पर्यावरण विषयक माहिती प्रदर्शनाचं उद्घाटन माननीय मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या हस्ते पार पडलं. अनेक छोट्या मोठ्या उद्योगांचं प्रदर्शन यानिमित्त भरवण्यात आलं होतं. माननीय मुख्यमंत्र्यांसोबत उपमुख्यमंत्री माननीय अजित पवार, महाराष्ट्र राज्याचे पर्यावरण राज्यमंत्री माननीय श्री सचिन अहिर, पर्यावरण विभागाचे मंत्री माननीय श्री संजय देवतळे आणि पर्यावरण सचिव श्रीमती वल्सा नायर सिंह देखील उपस्थित होते. पर्यावरणाविषयी जागृती निर्माण करणं, नवीन उपाययोजना राबवणं, नवीन आधुनिक तंत्रज्ञानाची सांगड घालून पर्यावरणाचं संगोपन करणं हाच या सोहळ्यामागचा उद्देश आहे.
आज बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये ओढ्यांचा गाळ काढला गेला आहे, आज नद्यांचा गाळ काढला गेला आहे, म्हणजे तलाव भरले तिथला गाळ काढून लोकांनी आपल्या शेतात नेऊन तो गाळ टाकलेला आहे. आणि त्यामुळे एका बाजूला उत्पादन वाढ होणार आहे, दुसऱ्या बाजूला इतकी प्रचंड क्षमता वाढणार आहे.
आपण बघायचो लहानपणी अनेक पक्षी, कीटक, प्राणी आमच्या भोवती बागडताना पाहिलेले आहेत. मात्र आज शहरांमध्ये चिमणीचं दर्शन देखील होणं दुरापास्त त्या ठिकाणी झालेलं आहे. फुलपाखरांचे थवे इतिहास जमा झाल्याचं चित्र आहे. रस्त्यावर दिसणारे अनेक छोटे छोटे किडे दिसेनासे झालेले आहेत. मला आठवतंय लहानपणी कधी रात्री काजवे बघायला मिळायचं, पण आत्ताच्या पिढीच्या मुलांना म्हणलं काजवा बघितला तर तो म्हणाल काय ह्याला वेड लागले, कसला काजवा आहे.
राज्याच्या विविध भागात झालेल्या मान्सून.